की आपण आता उदगीरकर, लातूर जिल्ह्यातलं पॉवर स्टेशन आहे आता उदगीर. जसं आपण विकासामध्ये पुढे आहोत, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पुढे आहोत, तसं आपण आता रील मध्ये सुद्धा आपला लखन भैया त्या ठिकाणी हिरो आहे. म्हणून आपला उदगीरचा हिरो आज महाराष्ट्र देशभरामध्ये गाजतोय, याचा अभिमान आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून लखन भैया, या राज्याचा मी कॅबिनेट मंत्री आहे, तुला जे काही सपोर्ट लागेल, तुला काय आर्थिक किंवा अन्य काही मदत लागेल, मी तुम्हाला माहिती आहे इथल्या सगळ्या लोकांना, मी जे बोलतो ते मी करून दाखवतो. आणि म्हणून राहुल भैया, राहुल दादा आणि सुनीती दिदी, तुम्ही अनेक वेळेस उदगीरमध्ये येऊन गेलात म्हणून सांगितलं. तुम्हाला आता उदगीरवर सुद्धा एक रील केली पाहिजे. आता उदगीर बदललंय का नाही बदललंय? गेलंय का नाही? उदगीर बदललंय का नाही बदललंय? आज तुमच्या सांगलीला जायला 4 तासामध्ये तुम्ही सांगलीला पोहोचताल. आज हैदराबादला जर तुम्हाला विमानात जायचं असेल तर 3 तासामध्ये तुम्ही हैदराबादला त्या ठिकाणी पोहोचणार आहात तुम्ही. खरं तर माझी तब्येत खराब आहे, मला थ्रोट इन्फेक्शन असल्यामुळं बोलता येत नाही, पण सुनीती दिदी, राहुल भैया आणि लखन भैयाला आता आपण शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला जायचंय, म्हणून मी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज सकाळी खरं तर मला हैदराबादला जाऊन मुंबईला त्या ठिकाणी पोहोचायचं होतं, पण मुद्दामून एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आज देशामध्ये 1 मिलियन फॉलोअर्स त्याचे होतात आणि म्हणून त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्याला उदगीरच्या जनतेच्या वतीनं आशीर्वाद दिले पाहिजे आणि म्हणून जाणून बुजून या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो.